KBC म्हणजे कौन बनेगा करोडपती में आपका स्वागत है. मी अमिताभ बच्चन, हरिदास ताटे. क्वेश्चन पहिला, मामाला कुठली गोष्ट हक्काने मागू शकता? ॲन्सर पहिला, आईचा जमिनीत हिस्सा किंवा कपडे, पैसा किंवा मामाची मुलगी.
मामाची मुलगी मागणार, लय भारी.
कैसे कैसे लोग रहते हैं हमारे यहाँ. कैमरे पर जल्दी फोकस करो. कैसे कैसे लोग रहते हैं हमारा. क्वेश्चन 2, अभी आता सीझन चालू आहे ऊसाचा, कुठला ट्रॅक्टर येणार? जॉईंडर एम, जॉईंडर स्वराज, महिंद्रा अर्जुन किंवा HMT?
Swaraj घेणार.
स्वराज शेवट दाखवलीस. क्वेश्चन 3, ऊसासाठी कुठली टोळी येणार? America, England, Sri Lanka, Pakistan.
England.
इंग्लंडची. क्वेश्चन नंबर 4, नळाला पाणी आलं, त्याच्यात कुत्र्यानं उडी टाकून जीव दिला, याच्याबद्दल काय बोलणार?
कुत्र मेल्यावर तुलाच आधी मारणार.
बस कॅमेरामॅन, वायर काढून टाक, सगळी काढून टाक.